मित्रांनो, ही माहिती आहे एका साध्या कुटुंबातील मुलगी जिने लिंगभेद मोडला, जिने लाखो लोकांना मदतीचा हात दिला आणि जिने भारताला प्रेरणा दिली. ती व्यक्ती म्हणजे आदरणीय सुधा मूर्ती. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं CelebrityInfo_मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भारतातील सुप्रसिद्ध लेखिका, समाजसेविका, शिक्षिका आणि इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्षा आदरणीय सुधा मूर्ती यांच्याबद्दल. भारताच्या दक्षिणेकडील कर्नाटकात एका छोट्या शहरात ऑगस्ट एकोणीसशे पन्नास रोजी एक मुलगी जन्माला आली. तिचं नाव होतं सुधा कुलकर्णी, पुढे जगभर ओळखली जाणारी सुधा मूर्ती. सुधा एका शिक्षणप्रेमी कुटुंबात वाढल्या. वडील डॉक्टर, आई शिक्षिका होती. घरात पुस्तक, अभ्यास आणि संस्काराची शिदोरी होती. लहानपणापासूनच त्या बुद्धिमान, जिद्दी आणि अत्यंत धाडसी होत्या. एके दिवशी त्यांनी शाळेतल्या मुलाला केवळ गरीब असल्यामुळे टोमणे मारले जाताना पाहिले. त्याच क्षणी त्यांच्या मनात ठरलं, मोठेपणी जे काही करणार ते दुर्बलांच्या मदतीसाठी करणार. त्या काळात मुलींना इंजिनिअरिंग करणे जवळजवळ अशक्य मानले जायचे. पण सुधा मूर्तींच्या मनात भीती नव्हती, फक्त स्वप्न होती. त्यांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश मिळवला आणि आश्चर्य म्हणजे त्या कॉलेजातल्या पहिल्या मुलगी विद्यार्थिनी होत्या. त्यांची मैत्रीण म्हणते, सुधा, एवढ्या मुलांमध्ये तू एकटी कशी शिकणार? सुधा हसून म्हणतात, ज्ञानाला लिंग नसतं, मला फक्त शिकायचंय. आणि शेवटी त्या पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण होतात. शिक्षण संपल्यानंतर सुधा नोकरीसाठी टाटा मोटर्सला अर्ज करतात, पण उत्तर येतं, महिलांना आमच्याकडे कारखान्यात काम देता येणार नाही. ही भेदभावाची चिठ्ठी पाहून त्या संतापतात आणि जे आर डी टाटा यांना पत्र लिहितात. पत्रात त्यांनी लिहिलं, टाटासारख्या मोठ्या कंपनीकडून महिलांवर भेदभाव होणे योग्य नाही. काही दिवसांनी फोन येतो, मिसेस सुधा, तुमची मुलाखत ठरवली आहे. आणि त्या इतिहास घडवतात भारताच्या पहिल्या महिला इंजिनियर म्हणून. पुढे इंजिनिअरिंगच्या काळातच त्यांची भेट एका शांत हुशार मुलाशी होते, ती म्हणजे नारायण मूर्ती यांच्याशी. दोघांमध्ये समानता होती, साधेपणा, बुद्धिमत्ता आणि एक उज्ज्वल भारताचे स्वप्न होती. नारायण एकदा म्हणतात, सुधा, माझ्याकडे जास्त पैसे नाही, पण माझ्याकडे मोठी स्वप्न आहेत. सुधा स्मितहास्य करून म्हणतात, मलाही हेच हवंय. दोघांचे लग्न होते आणि लग्नानंतर जन्म घेतो इन्फोसिस नावाचा नवीन प्रवास. सुधा मूर्तीने त्यांच्या पहिल्या पगारातून इन्फोसिसच्या सुरुवातीसाठी आर्थिक मदत केली. ही गोष्ट आजही लोक आदराने सांगतात. एकोणीसशे शहाण्णवमध्ये इन्फोसिस फाउंडेशनची सुरुवात होते आणि समाजसेवेचा अतुलनीय प्रवास सुरू होतो. यामध्ये त्यांनी हजारो मुलांना शाळा, ग्रामीण महिलांसाठी रोजगार, रुग्णालये, ग्रंथालये, आपत्तीग्रस्तांना तत्काळ मदत, अनाथांना आधार मिळाला. त्यांचे प्रत्येक काम सांगते, सेवा म्हणजेच देव. आणि मग एक दिवस त्यांनी पेन हातात घेतला. लोकांच्या जीवनातील सत्यकथा, अनुभव आणि मूल्ये त्यांनी साध्या भाषेत लिहायला सुरुवात केली. आज सुधा मूर्ती भारतातील सर्वात आदरणीय महिलांपैकी एक आहे. त्यांच्यात न अहंकार न दिखावा, फक्त साधेपणा, सेवा आणि माणुसकी. त्या नेहमी म्हणतात, जीवन मोठं असण्यापेक्षा सुंदर असणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.